मित्रांनो, समाजवादी पक्षाचा एक आमदार आहे अबू आसिम आझमी. याच्या मतानुसार हा जो औरंगजेब आहे, हा औरंगजेब हा क्रूर नव्हता असं त्याचं म्हणणं आहे. ठीक आहे, औरंगजेब हा दुष्ट दुष्ट नव्हता असं अबू आसिम आझमीचं म्हणणं आहे. आणि ते अजून जाऊन पुढं म्हणते अबू आसिम आझमी की औरंगजेबाची जी लढाई होती छत्रपती शंभूराजांबरोबर, ती धर्माची लढाई नव्हती. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की ज्या औरंगजेबाने आपल्या सख्ख्या बापाला 8 वर्षे जेलमध्ये टाकलं, ज्या औरंगजेबाने आपल्या सख्ख्या भावाला दारा शिकोला मारलं, हे औरंगजेब सत्तेवरती येण्याच्या आधी, राजा बादशाह होण्याच्या आधी, आणि तो बादशाह झाला मित्रांनो 1658च्या आसपास आणि मेला 1707ला. जवळपास 49-50 वर्ष त्या माणसाने राज्य केलं. आता हे अबू आसिम आझमी म्हणतोय की औरंगजेब हा धार्मिक त्याचं लढाई नव्हती. तर मित्रांनो, मुघलांच्या इतिहासामधला सर्वात धर्मांध आणि क्रूर जर का कोणी शासक होता तर तो हो आलमगीर औरंगजेब होता. याचं जर उदाहरणच तुम्हाला द्यायचं झालं तर हा औरंगजेब सत्तेत आल्याच्या नंतर त्याने एक कायदा आणला होता, त्याचं नाव होतं फतवा आलमगीर. हा जो कायदा होता, जसा इस्लामिक लॉ शरिया हा जो कायदा असतो, त्याच कायद्याचा मिळता जुळता हा जो होता हा औरंग्याचा कायदा होता, फतवा आलमगीर, बरोबर. त्यानंतर जो अकबर बादशाहनी जो जिजिया कर लावत होते हिंदूंवरती, हिंदूंचं धर्मांतर करून आणण्यासाठी अकबर बादशाहने तो कर बंद केला होता. अकबर बादशाहने बंद केलेला कर जो होता तो त्याच्या नातवाने म्हणजे ह्या औरंगजेबाने पुन्हा एकदा जिजिया कर हा लागू केला गैरमुसलमानांवरती, म्हणजे हिंदू समाजावरती. आणि त्याच्या मागचं उद्दिष्ट काय होतं की हिंदूंचं कन्व्हर्जन ह्या औरंगजेबाला करायचं होतं. त्यानंतर मित्रांनो, ही अबू आसिम म्हणतोय की ही औरंगजेब हा याचं धर्माची लढाई नव्हती, तर ह्या औरंगजेबाने काशी विश्वनाथाचं मंदिर तोडलं, चिंतामणी मंदिर तोडलं, सोमनाथ मंदिर तोडलं. जर याची धर्माची लढाई नव्हती तर यांनी काशी विश्वनाथ मंदिर तोडून त्याच्यावरती ज्ञानवापी मशीद बांधली, चिंतामणी मंदिर तोडलं, गुजरातमधलं सोमनाथ मंदिर या औरंगजेबाने तोडलं होतं. जर या औरंगजेबाची धर्माची लढाई नव्हती तर यांनी एकट्या मेवाडमध्ये मित्रांनो 240 मंदिरं या औरंगजेबाने तोडले होते. या अबू आसिम आझमीला माहिती नाही का? याचा जरा बदाम खा म्हणावं त्याला. आणि म्हणते औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता आणि क्रूर शासक नव्हता. आणि अजून पुढं जाऊन सांगतो की औरंगजेबच्या काळामध्ये भारताची GDP 1 number होती.
अरे भारताची GDP एक नंबर ही काय औरंगजेबामुळे नव्हती. या भारतामध्ये कष्ट करणाऱ्या कष्टकरी लोकांच्यामुळं या देशाची GDP एक नंबर होती. आणि या देशाच्या GDPला लुटण्याचं काम कुणी केलं? त्यांनीच केलं ना, मुघलांच्या अवलादींनी. आणि आज या मुघलांच्या अवलादी, मुघलांचं उदात्तीकरण करणाऱ्या, मुघलांना बाप म्हणणाऱ्या अजूनसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये. मला तर एक विशेष वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, छत्रपती शंभूराजांच्या महाराष्ट्रामध्ये एखादा लोकप्रतिनिधी औरंगजेबाची बाजू घेतो आणि आपण सगळे हातावर हात धरून शांत बसतो. की काय चाललंय? म्हणजे स्वतःच्या मतदानासाठी, स्वतःच्या वोट बँकसाठी औरंगजेबसारख्या विषारी माणसाचं जर उदात्तीकरण करत असाल आणि औरंगजेबाला जर आदर्श मानत असाल तर तुम्हाला तुमची विचारधारा लकला. आणि जर तुम्हाला औरंगजेब आदर्श असेल तर त्याच्यासारखंच करा. पोराला हाकलून द्या, पोराला मारा, बापाला मारा, भावाला मारा, है ना, खानदान संपवून टाका आणि एकटे बसा गादीवरती द्राक्ष खात, सफरचंद खात. आज हे जर औरंगजेबाला तुम्ही जर बाप बनवला असाल तर तुमचा बाप तुम्हाला लकलाप. आणि अबू आसिम आझमीला तर एवढा पुळका या औरंगजेबाचा, बाबा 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 बाबा. मला तर वाटतं या अबू आझमीचा बाप आजोबा आहे ना, या औरंगजेबाकडे आहे ना घोडे खाजवायला असतील दिल्लीला, या घोड्यांची मालिश बिलिश करायला, माणसांची मालिश करायला तर याला ठेवणार नाही यांच्याकडे बघून, पण नक्की या घोड्यांची कुत्र्यांची मालिश करायला याचे पूर्वज असणारे औरंगजेबाच्या दरबारामध्ये हुजरी करायला. मला तर वाटतं औरंगजेबाच्या हरममध्ये सुद्धा याचं कोणतरी नातेवाईक असायला बसले, त्याच्यामुळे याला अबू आसिम आझमीला औरंगजेबाचा एवढा पुळका आहे. अरे काय चालले तुम्ही तुमच्या राजकारणासाठी, तुम्ही तुमच्या पॉलिटिक्ससाठी औरंगजेबासारख्या माणसाचं उदात्तीकरण करता आणि ते पण महाराष्ट्रात करता. तुम्हाला माहिती आहे की मराठा एम्पायरचा सर्वात मोठा शत्रू तो होता. आमच्या राजाला, छत्रपती शंभूराजांना कशा पद्धतीने त्रास त्या नराधम औरंगजेबाने, औरंग्याने दिला, त्याचं तुम्ही उदात्तीकरण करता. त्याला तुम्ही आलमगीर म्हणता, त्याला तुम्ही त्याला रहमतुल्ला अली म्हणता. अरे काय त्यांनी रहमतुल्ला अली काम? तो त्याच्या बापाचा नाही झाला, तो त्याच्या भावाचा नाही झाला, तो त्याच्या पोराचा नाही झाला. त्यांनी त्याच्या पोरींचे लग्न होऊन दिले नाही, त्याला तुम्ही रहमतुल्ला अली म्हणता. त्याला म्हणता त्याच्याकडे हिंदू लोक कामाला होते, राजपूत त्याच्याकडे सरदार होते. अरे राजपूत सरदार त्याच्याकडे, राजपूत सरदार तर निजामांकडे पण होते, हिंदू सरदार तर तुमच्या विजापूरच्या आदिलशाकडे पण होते ना. ते लोक पैशासाठी, वतनदारीसाठी सरदारक्या करत होते. पण हे जे आक्रांता होते, हे आक्रांता भारताची संस्कृती मिटवण्यासाठीच भारतात आले होते. मग यामध्ये तुम्ही अलाउद्दीन खिलजी घ्या, त्यांनी तक्षशिला पाडला, आणि नाही तर हा तुम्ही औरंगजेब घ्या की ज्यांनी काशी विश्वनाथाचं मंदिर हे बनारसमध्ये, वाराणसीमध्ये पाडलं होतं. त्यामुळं कृपा करून तुमच्या राजकारणासाठी या औरंगजेबसारख्या विषारी माणसाचं उदात्तीकरण करू नका.